रक्षा खडसेंच्या मुलीच्या छेडछाड प्रकरणातील तीन आरोपी अद्याप फरार, टवाळखोर पोलिसांना सापडेना, चर्चांना उधाण, पोलिसांवर नामुष्की. केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या मुलीसह काही मुलींची मुक्ताईनगर तालुक्यातील कोथळी गावातील संत मुक्ताई यात्रेमध्ये टवाळखोरांनी छेडछाड केल्याचा संतापजनक प्रकार उघडकीस आला होता आणि या प्रकरणात 7 जणांविरोधात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. 7 जणांपैकी 3 जणांना अटक केली असली तरी अद्याप उर्वरित आरोपी फरार असल्याने पोलिसांना मोठी नामुष्की सहन करावी लागते आहे. मंत्री रक्षा खडसे यांच्या मुलीसह तिच्या मैत्रिणींची छेड काढल्याप्रकरणी पोलिसांनी 7 जणांच्या विरोधात गुन्हा दाखल केला होता. यातील 3 जणांना अटक तर एक अल्पवयीन मुलाला ताब्यात घेत त्याची बालसुधारगृहात रवानगी केली. एकीकडे असे चित्र असताना दुसरीकडे मात्र पियुष मोरे, चेतनभाई, सचिन पालवे हे तिघेजण पोलिसांनी शोध घेऊनही सापडू शकलेले नसल्याने राजकीय क्षेत्रात चर्चेचा विषय बनले आहेत. मंत्री रक्षा खडसे यांच्या मुलीसह तिच्या मैत्रिणींची छेड काढणाऱ्यांपैकी काही जण हे शिंदे गटाचे कार्यकर्ते असल्याचे या प्रकरणात राजकीय वर्तुळात अनेक चर्चा रंगल्या होत्या. माजी नगरसेवक पियुष मोरे हा सध्या फरार आहे. तो पूर्वी भाजपचा कार्यकर्ता राहिला आहे, तर सध्या शिंदे गटाचे आमदार चंद्रकांत पाटील यांचा तो समर्थक आहे. छेडखानीची घटना घडून 10 दिवसांहून अधिक काळ उलटला आहे आणि या प्रकरणी पोलिसांनी 3 जणांना अटक केली असली तरी 3 जण अद्यापही फरार आहेत. 10 दिवसांहून अधिक कालावधी होऊन पोलिसांना आरोपी सापडू न शकल्याने पोलिसांना नामुष्की सहन करावी लागते आहे. Bureau report, SBN Marathi, Jalgaon.